कौंडण्यपूर विदर्भाची राजकन्या श्री रुक्मिणी मातेचे माहेरघर आणि भक्तांच्या श्रद्धेचं केंद्र. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही कार्तिक यात्रेनिमित्त भव्य असा महोत्सव विदर्भाचा अंबा रुक्मिणी महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. चौदा ते सोळा नोव्हेंबर दरम्यान होणाऱ्या या सोहळ्यात धार्मिक, सांस्कृतिक आणि पारंपरिक कार्यक्रमांची मांदियाळी सजणार आहे. चौदा नोव्हेंबर रोजी या महोत्सवाची सुरुवात होणार असून पहिल्याच दिवशी बोटिंग शो, सप्तसिंधू जल अर्पण आणि एक लाख दिव्यांचा दीप महोत्सव या आकर्षक कार्यक्रमांनी वातावरण उजळणार आहे. त्यानंतर वर्धा मातेची महाआरती होऊन संपूर्ण परिसर भक्तिमय होणार आहे. याचबरोबर विदर्भस्तरीय मॅरेथॉन स्पर्धा, बैलबंडी सजावट स्पर्धा आणि अनेक पारंपरिक खेळांच्या स्पर्धा तीन दिवस चालणार आहेत. या महोत्सवात प्रदेशातील अनेक दिग्गज नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि लोकप्रतिनिधी सहभागी होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष रविराज देशमुख यांनी या महोत्सवाची सविस्तर माहिती देत जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहून कौंडण्यपूरच्या या सांस्कृतिक पर्वात सहभागी व्हावेत असे आवाहन केले आहे. कौंडण्यपूरच्या या भव्य कार्यक्रमामुळे स्थानिक व्यापार, पर्यटन आणि धार्मिक वारसा नव्या जोमाने फुलणार अशी अपेक्षा आहे.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
भगवान श्रीकृष्णाचं सासर, रुक्मिणी मातेचं माहेरघर हे कौंडण्यपूर. वशिष्ठ ऋषींनी इथे साधना केलेली आहे. रामाच्या आजीचं गाव हे कौंडण्यपूर आहे. पंचसतीचं स्थान हे कौंडण्यपूर आहे आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी सुद्धा इथे साधना केलेली आहे. त्याचबरोबर मोठ्या संतांनी इथे साधना केलेली आहे. ही वर्धा माता जी आपली आहे, हिला वशिष्ठ गंगा म्हणून जुनं नाव आहे आणि हे ऐतिहासिक रामायण महाभारतातलं स्थान आहे. पण आतापर्यंत बऱ्याचदा हे दुर्लक्षित राहिलं होतं. याच्याकडे कोणाचं ज्या प्रमाणात लक्ष पाहिजे होतं त्या प्रमाणात कौंडण्यपूरकडे लक्ष दिलं गेलं नाही आणि सातत्यानं अंबा रुक्मिणी महोत्सवाच्या रूपाने आम्ही कौंडण्यपूर जनतेच्या नजरेत आणत आहोत आणि भक्तांचा ओघ कौंडण्यपूरकडे वाढत आहे. हेच आमच्या अंबा रुक्मिणी महोत्सवाचं यश आहे. पण याच यशावर आम्ही राहत नाही. तुमच्या सर्वांच्या सहकार्याने पूर्ण भारतभर नाही तर पूर्ण जगभर अंबा रुक्मिणी महोत्सव सोबत आमच्या रुक्मिणी मातेला जगभर पोहोचून भगवान श्रीकृष्णाचं सासर कौंडण्यपूर इथे त्यांच्या मनात येण्याची इच्छा व्हावी, रुक्मिणी मातेचं दर्शन त्यांनी घ्यावं आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन जीवनात सुख समृद्धीचे जीवन त्यांचे जावं, यासाठी हा संदेश पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून सर्व आमच्या पत्रकार बांधवांना आम्ही विनंती करतो. आणि प्रत्येक घरी घरी, प्रत्येकाच्या हृदयात, प्रत्येकाच्या गावात, प्रत्येकाच्या तालुक्यात, प्रत्येकाच्या जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात नव्हे तर भारतात आणि जगभरात पोहोचवण्याची आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, हीच आपल्याला विनंती करतो.
किती ते किती तारखेपर्यंत कार्यक्रम होणार आहे, रूपरेषा?
हा महोत्सव चौदा तारखेला चालू होणार आहे. पंधरा तारखेला एक संगीत रजनीचे उपक्रम आहे आणि सोळा तारखेला त्याचा सांगता आहे. चौदा तारखेला बोटिंग स्पर्धा आहे. सप्त सिंधू नदीचं जल अर्पण नदीत केलं जाणार आहे, वर्धा मातेत अर्पण केलं जाणार आहे. एक लक्ष दिव्याचा उपक्रम सुद्धा चौदा तारखेलाच आहे पाच वाजता आणि सहा वाजता उद्घाटनाचं औचित्य साधलं जाणार आहे. पंधरा तारखेला विदर्भस्तरीय मॅरेथॉन आहे आणि ती सकाळी सहा वाजता राहणार आहे. पाच किलोमीटरची मॅरेथॉन स्पर्धा आहे आणि सकाळी आठ वाजता महाराष्ट्र ग्रामदर्पण ग्रामपंचायत कौंडण्यपूर तिथल्या स्थानिक शाळा कॉलेजेसचे विद्यार्थी सर्व आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान मोदीजींनी स्वच्छ भारत अभियानाची जी केलेली आहे त्या अभियानाचं रूप तिथे स्वच्छ भारत करून स्वच्छ कौंडण्यपूर करून ते सर्वांना दिसणार आहे. आणि बारा ते चार शेतकऱ्यांची आवडती आणि आपल्या शेतकरी बांधवांची बैलगाडी याची बैलगाडी सजावट स्पर्धा आहे आणि त्याची मिरवणूक पूर्ण गावातून निघणार आहे आणि परिक्रमा पूर्ण कौंडण्यपूरला या बैलगाडीची परिक्रमा सुद्धा राहणार आहे. सायंकाळी सात वाजता सुप्रसिद्ध गायक राहुल तायडे यांची संगीत संध्या राहणार आहे आणि सोळा तारखेला दुपारी अकरा वाजता जितेंद्रनाथ महाराज यांचा विश्वमांगल्य संस्कार सभा व शिवमहिमा पठण हा कार्यक्रम राहणार आहे. बारा ते चार विदर्भस्तरीय पूर्ण महाराष्ट्रातील नाही, विदर्भात आता विदर्भाच्यावरून महाराष्ट्रात गेलेला आहे, बँड पथकं येऊन ते आपलं कला तिथे रुक्मिणी मातेपुढे प्रस्तुत करणार आहे. आणि सायंकाळी सात वाजता लिटिल मास्टर धूम मचाले धूम म्युझिक कॉन्फरन्स आहे आणि सायंकाळी आठ वाजता वेगवेगळ्या उपक्रमात ज्यांना बक्षीस मिळणार आहे त्या बक्षीस समारंभाने या अंबा रुक्मिणी महोत्सवाची सांगता होणार आहे.